इकडे बघा वर.
चला मंडळी, सुरू करूयात आजचा ब्लॉग.
अचानक ठरलेल्या प्लॅन नंतर अर्ध्या रात्रीच आम्ही ठरवलेलं की जावलीला जायचं धबधबा बघण्यासाठी आणि त्यासाठीच आम्ही आलेलो आहे सध्या. आणि ह्या असल्या रस्त्याने त्यांना मी आणलेलं आहे ॲक्च्युली, आणि खूपच अवघड रस्ता आहे. सगळ्यांना मॅन वर्सेस वाईल्डचा फील येतोय, पण एकदम अचानक झालेलं आहे सगळं. तर मजा येणार आहे पुढं, यांना धबधबा दाखवणार आहे. एक 1.5 किलोमीटरच्या ट्रेकिंग नंतर ना पुढं खूप मजा येणार आहे. एक छोटीशी पाऊल वाट आहे आणि मग त्याच्यानंतर ना मेन ट्रेक चालू होणार आहे. तर stay tuned, I will keep you posted. कसं वाटतं येऊन?
नमस्कार मंडळी, आज आहे आमचा रविवार, दिनांक 16 तारीख आणि आजचा शुभ अंक आहे ओ नो ओ my God, मायची कटकट.
काटा टोचलेला आहे.
आणि आजचा शुभ रंग आहे पांढरा, शुभ दिवस आहे रविवार.
आणि
आजचा बेत सोडून आम्ही आलो आहोत जंगला जुंगलात. तर मंडळी, काय विषय माहिती आहे का तुम्हाला?
काटवाला. हा.
मगाशी व्हिडिओ काढत होतो आणि व्हिडिओ करता करता आमचे काही मित्रमंडळी असे काही बोलू लागले, असे अपशब्द की ते ऐकूनही ना मला घरी जाऊ वाटलं. कसं जाऊ आता, कारण असा थ्रिलिंग ॲडव्हेंचर असा प्रवास सोडून मी नाही जाऊ शकत. जिंदगी झंडवा फिर भी घमंडवा, असा हा प्रशांत. अनएज्युकेटेड पीपल, अनएज्युकेटेड पीपल, ह्याला अजून समजत नाही मोबाईल कसा धरायचा. ह्या प्रशांतनी मोबाईल उलटा धरलाय. सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो तुम्हाला आणि सगळ्या गावाच्या माहितीसाठी सांगतो, माझ्या आजाकडे 40 एकर जमीन होती, 40.
ए चिकू, वाक्य डायलॉग कम्प्लीट कर.
35 एकर ऐकली, 35 एकर.
हा.
नादच पुरा केला. राहिली 5 एकर बी ऐकीन.
छोटासा पाण्याचा सोर्स आहे, हा क्रॉस करून पलीकडच्या साईडला जायचंय. तिथून ते 2 नंबरचं तळं लागेल आणि त्याच्यानंतर ना ते तळं क्रॉस करून मग डोंगरावरनं थोडंसं चढत उतरत चढत उतरत आपल्याला येतो तो जावलीचा धबधबा. त्याला BAHIRKUND म्हणतात. BAHIRKUND का म्हणतात? कारण की ह्या गावचं एक प्रसिद्ध दैवत आहे जावलीनाथ किंवा सिद्धनाथ. तर असं म्हटलं जातं की ते जे दैवत आहे त्यांचा तो धबधबा होता. म्हणजे ते सारखे पोहण्यासाठी वगैरे म्हणा किंवा साधना उपासना करायची म्हणा, तर त्यावेळेला ते त्या धबधब्याकाठी जायचे. एक ही अशी आख्यायिका होती ह्यांची. सध्या पाऊस झालाय, त्याच्यामुळं एक असा अंदाज आहे की धबधबा प्रवाहित झाला असेल. तर बघूयात पुढे गेल्यावर समजेल काय होतंय ते.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं धबधब्याच्या पहिल्या राऊंड मध्ये.
इथून हा जो आता इथून हा डोंगर आहे तो उतरायचा आणि खाली पाण्यात चालत जायचं आणि तळ नंबर 2 आहे. आणि ह्या डोंगरावरून इथून खाली उतरलं की त्याच्यानंतर ना हा जो हे जे तळ छोटंसं जे पाण्याचा सोर्स दिसतोय झरा, ह्यातनं चालत जायचंय या साईडला खालच्या.
जायचं का?
हा इथनंच जायचं, ह्या पाण्यातनंच जायचं आता सक्रिय. बॉयज कसं वाटतंय? हक पडला.
सध्या पाण्यातून थोडंसं अंतर चालायचं आहे आणि ते झाल्यानंतर ना पुढं धबधबा आहे. साधारण धबधबा एक 50 मीटरवर राहिलेला आहे आणि आम्ही पोचत आहे. पाण्यातून चालणं अवघड होतंय. यायचं असेल तर चांगले शूज नाही तर चप्पल घालून या. मी क्रॉक्स घातले, त्याच्यामुळं जरा चालणं थोडंसं अवघड होतंय आणि पाण्यामुळं शेवाळ साचलेली दगडांवर आणि त्याच्यामुळे विषय असा होतोय, पाय लय प्रचंड घसरतात, त्यामुळे जरा जपून चालावं आणि सफरीचा आनंद घ्यावा. आणि अशा रीतीने थोडासाच धबधबा राहिलेला आहे, तर भेटूयात थोड्याच वेळात. थोडासा तिथं धबधबा पण दिसतोय आणि हे पाणी लय प्रचंड स्लिपरी झालेलं आहे सगळं इथं आणि बाकीचे सगळे थोडेसे पाठीमागे राहिले. They were struggling for come here. आणि तिथं कोणच नाही अक्षरशः. हा हिडन वॉटरफॉल आहे आणि इथं पण एक छोटासा वॉटरफॉल आहे, पाणी वगैरे पिण्यासाठी वापरतात सगळे. आणि <laughs> घसरता घसरता राहिलो, प्रचंड स्लिपरी आहे, प्रचंड. तिथे तिथं आहे धबधबा आणि हा माझ्यासमोर BAHIRKUND वॉटरफॉल. आणि अशा रीतीने आम्ही डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहे. हा धबधब्याला आलोय आणि माझी इथे खूप पाणी पण खूप आहे, उंची पण खूप आहे डोंगरांची आणि इथं कधी जरी आलं तरी एकदम फ्रेश वाटतं.
बाबा
या
पाहुणे मंडळी, जेवल्याशिवाय कोणी जाऊ नका.
अशा रीतीने हा धबधबा आणि इथं पोचलोय आता. मस्तपैकी स्विमिंग करणार, पोहणार, मस्तपैकी धबधब्यात उड्या मारणार. छान, एकदम मस्त वाटतं. हा.